मिरजेतील चंद्रप्रभा हॉलच्या पॅकेज मध्ये मिळणार हेलिकॉप्टर आणि हेलीपॅडची सोय दीपक हुलवान यांचा प्रशस्त असा हॉल मिरजेतील चंद्रप्रभा हॉल येथे हेलिकॉप्टर व हॉलच्या पॅकेज मध्ये वधूवरांना मिळणार हेलीपॅडची सोय मिरज कृष्णाघाट मार्गावर दीपक हुलवान यांनी प्रशस्त असे लग्नाचा हॉल लॉन्च काम सुरू केले आज व्यावसायिक कामानिमित्त हेलिकॉप्टर सांगलीत आले होते ते हेलिकॉप्टर चंद्रप्रभा हॉलच्या प्रशस्त अशा हेलिपॅडवर उतरलं हे पाहण्यासाठी मिरज परिसरातील नागरिकांनी गर्दी केली होती हॉलचे मालक दीपक हुलवान यांनी हॉलच्या वतीनं हेलिपॅडची सोय करण्यात आली आहे तीस जानेवारी रोजी कार्यालयाचं उद्घाटन करण्यात येणार असून प्रशस्त पार्किंग व भव्य हॉल मंदिर हेलिपॅड लॉन असे कार्यालयाचं विशेषतः असल्याची माहिती हुलवान यांनी दिली नमस्कार माझं नाव आहे दीपक चंद्रकांत हुलवान क नरसिंवाडी रोड कृष्णा लक्ष्मी मंदिराजवळ नव्यानं सुरू होत असलेलं चंद्रबाबा मल्टीपर्पज हॉल अँड लॉन इथं नवीन एक कन्सेप्ट आपण चालू केलेलं आहे वधूवरांच्या स्वागतासाठी म्हणजे एंट्रीसाठी आणि त्यांच्या विधाईसाठी आपण खास कस्टमरना हेलिपॅड विथ हेलिकॉप्टर असा आपण संकल्पना नव्यानं आणलेला आहे ही संकल्पना पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुठेही नाही पहिल्यांदाच आपण वधूवरांसाठी इथं ही संकल्पना घेऊन आलेलो आहोत तर आज ट्रायल बेसिसवरती आपल्याला आज एक हेलिकॉप्टर लँड करायचं होतं तर अमरसरी सरांच्या मदतीनं आपण ते यशस्वीरित्या इथं लँड केलेलं आहे त्यांचे गव्हर्नमेंटचे जे काही रूल्स रेग्युलेशन्स आहेत त्या रूल्स आणि रेग्युलेशनप्रमाणे सर्व काही इथं व्यवस्थित आहे असं त्यांची पायलटकडून आम्हाला सांगण्यात सा आलेलं आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण वधूवरांना एंट्रीसाठी हिंट्रीसाठी किंवा विदाईसाठी आपण शंभर टक्के दे हेलिकॉप्टर देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्याचबरोबर त्याचा जो खर्चाचा बाजू आहे ते सुद्धा कमीत कमी बेसिक बसवून आपण कस्टमरांनाही देणार आहोत की प्रत्येक वधू पित्याला आणि वरपित्याला असं वाटते की माझी मुलीची जी विदाई आहे ती हातामाटात व्हावी त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी हा एक आणि स्वतःचा प्रयत्न केलेला आहे तर येणाऱ्या एक सांगा एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी पर्यंत याचा उद्घाटनाचा सोहळा आपण पार करणार आहोत आणि तत्पूर्वी आपण एक ट्रायल बेसिसवरती आपल्याला लँडिंग करायचं हेलिकॉप्टरचं ते लँडिंग आपण व्यवस्थितरित्या लँडिंग केलेलं आहे पायलटांचं सुद्धा असं मत आहे की त्यांना पण असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये ही संकल्पना कुठेही नाही आहे त्यामुळे सक्सेसफुली होऊ शकते आणि रन होऊ शकते ताज्या बातम्यांसाठी महान कार्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा